नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण उन्हाळ्यात खाण्यासाठी मुलांना आवडील असे चटपटीत पदार्थ दाखवतोय. सुट्टी लागलेली आहे, सगळेजण एन्जॉय करण्याच्या मूडमध्ये, तर आज एक मस्त पदार्थ दाखवूया, अतिशय हेल्दी, बिना तेलाचा, चटपटीत, तो म्हणजे कोण रगडा. तर चला आपण कोण रगडा बनवायला घेऊया. कोण रगडा बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम मी हे पांढरे वाटाणे आणि छोले दोन्ही पाच ते सात तास भिजवलेत आणि चार ते पाच शिट्या करून असा छान त्याचा लगदा करून घेतलेला आहे. पाणी जास्त नाही वापरायचं आहे आपल्याला, कारण आपण हे कोनमध्ये भरणार आहे सगळं. तर आपलं हे छान शिजून मिक्सचर तयार झालं. आता ह्यामध्ये आपल्याला एक एक गोष्टी ॲड करायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण घालणार आहे गरम मसाला, त्याचबरोबर जिरा पावडर, धणा पावडर आणि लाल तिखट. लाल तिखट आपल्या आवडीनुसार घाला. त्याचबरोबर चाट मसाला, कारण आपण ह्यातमध्ये मीठ वापरत नाही आहे, त्यामुळे चाट मसाला थोडासा जास्त वापरतो, कारण ज्यामध्ये ह्यामध्ये आपण जी कोनमध्ये भरताना हिरवी चटणी घालणार आहे त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे आपण ह्या रगड्याला आपण चाट मसाला वापरलेला आहे. तर हे छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपलं हे बेसिक कोनमध्ये भरायचं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया चिरलेली, त्याने स्वाद खूप छान येणार आहे. हे छान आपलं सगळं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता आपण हे मिक्सचर भरण्यासाठी घरीसुद्धा कोन करू शकतो किंवा बाजारात आईस्क्रीमचे कोन मिळतात ते सुद्धा तुम्ही आणू शकता. तर आता आपण मस्तपैकी बनवायला घेऊया. आता आपल्याला ह्या हा मी जो कोन केलेला आहे हा मी घरी बनवलेला आहे. आज करायला अतिशय सोपा, छान मैद्याचं पीठ मळायचं मीठ घालून फक्त, आणि पुरीसारखं लाटायचं आणि ग्लासला ते पीठ छान असं लावून घ्यायचं आणि ते छान तळून घ्यायचं आणि त्याची वाटी तयार करायची. आता ह्या वाटीमध्ये किंवा कोनमध्ये मी छानपैकी रगडा भरणार आहे. ह्यामध्ये आपण पहिल्यांदा खाली रगडा घालायचा आहे जो आपण तयार करून ठेवलेला आहे, त्याचबरोबर बटाटा घालायचा आहे, त्याबरोबर आपला कच्चा कांदा घालायचा आहे. ही खजुराची आणि चिंचेची चटणी आहे, ही घालायची, मस्त टेस्टी लागते. आणि त्याचबरोबर जी हिरवी चटणी आहे ती घालायची आहे. हिरवी चटणी ही पुदिन्याची कोथिंबीरीची केलेली आहे आणि वरून मस्त बारीक शेव घालून आपण ह्या कोण रगडा सर्व करायचा. मुलांना अतिशय आवडणारी डिश कोण रगडा, पोटभरीची आणि त्याचबरोबर हेल्दी, बिना तेलाची.